कशा आहात मंडळी? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर याआधी तुम्ही सगळे माझे व्लॉग बघितले. व्लॉग मध्ये आमचा ग्रुप आहे, आमचा कार्यक्रम आहे, कसा होतो कसा नाही. तर आमच्या या ग्रुपचं चॅनल आम्ही एक ओपन केलेला आहे स्पेशली. त्याची लिंक मी तुम्हाला लगेचच खाली टाकणार आहे, तुम्ही बघायची आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर ते आहे ग्रुपचं चॅनल. आता या चॅनलवर फक्त माझे व्हिडिओ असतील, माझे टूर, रेसिपी, कॉमेडी सगळंच. आणि आजचा व्हिडिओ करण्याचं कारण आहे, आजचाही तसा स्पेशल व्हिडिओ आहे. आता मी कार्यक्रमाला निघालेली आहे आणि what's in my bag असं मी व्हिडिओ यासाठी केलेला आहे की मी प्रोग्रामला जात असताना किंवा इतर छोट्या कारणावरूनही बाहेर जात असेल तर माझ्या बॅगमध्ये मी काय काय कॅरी करते. माझ्या प्रोग्रामची बॅग दुसरी आहे ज्यात माझं सर्व सामान असतं, पण ही बॅग माझी छोटी, माझी फेवरेट आहे, कलर मला आवडीचा आहे आणि ही बॅग यामुळे आवडते की याच्यामध्ये माझं बरंचसं सामान बसतं. तर बघूया माझ्या या छोट्याशा बॅगमध्ये काय काय आहे. तर या बॅगमध्ये माझे दोन फोन असतात, हा आणि हा. तर हा फोन मी यूज करते आणि हा फोन फक्त माझ्या कार्यक्रमासाठी आहे. यामध्ये कार्यक्रमाचे गाणे असतात आणि हा फोन फक्त माझ्याकडे असतो, कारण गाणे लावण्याची जिम्मेदारी माझी असते, त्यामुळे हा एक फोन असतो. त्यानंतर हा फोन माझ्या कायम जवळच असतो आणि ह्या बॅगमध्ये ही छोटीशी पर्स आहे. या छोट्याशा पर्स मध्ये ATM card आहे, प्रोग्रामचे कार्ड आहेत, त्यानंतर पासपोर्ट आहेत. छोटी बॅग आहे पण महत्वाचे डॉक्युमेंट्स किंवा महत्वाचे पासपोर्ट, ATM वगैरे सगळं आहे याच्यामध्ये. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा, कुठेही आता बाहेर जात असते, प्रोग्राम असतो, मग कुठेतरी आपल्याला काहीतरी आवडलं तर मग लगेचच शूट करायचं म्हणून सगळं सोबत ठेवावं लागतं. त्यानंतर आता तुम्ही म्हणाल ही सारखी पर्स का ठेवते, या पर्समध्ये एवढे पर्स का? तर ही पण पर्स याच्यामध्ये असते. याच्यामध्ये स्पेशली माझा हा मोबाईल असतो आणि यामध्ये माझा आधार कार्ड, ATM आणि छोटेसे पैसे असतात आणि हा मोबाईल. ही स्पेशल पर्स आहे माझ्या ह्या मोबाईलसाठी. त्यानंतर छोटा डब्बा, या छोट्याशा डब्यामध्ये माझ्या अशा पिना असतात, ह्या काळ्या पिना, रब्बर आणि बांगडीच्या पिना अशा लागतातच, आपल्या सगळ्यांनाच लागतात लेडीजला. हा बॉक्स तर सगळ्यांच्याच पर्समध्ये असणार आहे. त्यानंतर हा बॉक्स, याच्यामध्ये माझे छोटे छोटे कानातले आहेत, परत रिंग आहे, काजळ आहे. हे यामध्ये स्पेशल ठेवते, म्हणजे गुंता होणार नाही आणि लगेचच सापडून जाईल सगळं. त्यानंतर पर्समध्ये मला काही असो किंवा नसो, ह्या दोन गोष्टी लागतातच. यामध्ये या छोट्या डिब्बीमध्ये माझ्या छोट्या छोट्या टिकल्या आहेत आणि याच्यामध्ये कुंकू. टिकली म्हटलं कुंकू लागतच, एखाद्या वेळेस टिकली नसली तर कुंकू तरी असतं, कुंकू नसलं तर टिकली तरी असते, त्यामुळे हे दोन्ही बॅगेमध्ये असतात माझ्या. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, सगळ्यांच्या आवडीचा हा गॉगल चष्मा लागतोच, लागलेला नाहीये मला पण मला आवडतो त्यामुळे. तर असा चष्मा असतो. बॅग छोटी आहे पण हे लागतच सगळ्यांना, त्याच्यामुळे हे कॅरी करणं गरजेचं आहे. कंगवा आता सध्या का आहे या बॅगमध्ये माहित नाही, पण सहसा असतोच, प्रोग्रामला जाताना लागतो. नेलपेंट, काजळ श्रुतीच आहे, हे मी यूज करत नाही सहसा. पिन, गरमी झाली की मग केसवर बांधून टाकायची. आणि प्रोग्रामला किंवा इतरही प्रोग्राम माझ्या अँकरिंगचे वगैरे असतात, ज्यात नऊवारी वगैरे घालत नाही, कधी साडी घालते, कधी वन पीस घालते, पण त्याच्यावर मला नथ घालायला खूप आवडते, त्यामुळे नथही असतेच सहसा माझ्या पर्समध्ये कोणत्याही. मला नथ घालायला खूप आवडते. त्यानंतर हो एवढंच आहे. आणि हे आम्हाला ब्लाऊज पीस वगैरे असं काहीतरी एक हळदी कुंकू लावलं की देतात, त्यामुळे हे बॅगमध्ये तसंच राहिलं. असं आहे माझ्या या छोट्याशा बॅगमध्ये हा एवढा खजाना. तर या पुढच्याही व्हिडिओला तुम्ही लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक करून सांगायचं आहे, कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि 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 मला असंच भरभरून सपोर्ट करायचा आहे, प्रेम द्यायचं आहे. Thank you.